कल्किदत्त पाषाणशिळा सत्य अचूक प्रश्नोत्तरे. साधक हो, लोक म्हणतात की दगडात दगडाच्या मूर्तीत देव नसतो, तर मग हा काय चमत्कार? स्वयंभू विश्वराजा श्री अमृतमंथनेश्वर कल्किदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर बायपास, घोड नदी, शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र येथील कल्किदत्त पाषाणशिळा देते प्रश्नांची उत्तरे, तेही अचूकपणे. चला तर मग बघूया काय आहे ही पाषाणशिळा, कशी ती कार्य करते. साधक हो, देवांचे व राक्षसांचे युद्ध अजून चालू आहे. या पाषाणशिळेवर हात ठेवताच देव आपले हात पुढे नेतात, तर राक्षस आपले हात मागे ओढतात. यावर उपाय म्हणजे रक्तगटानुसार देवभक्ती करणे. हात पुढे सरकतात. ओम ऊर्जा पाषाणशिळा प्रश्नोत्तरे. शिळेवर दोन्ही हात ठेवणे. परमेश्वर शंभर टक्के प्रसन्न होतात. हात पुढे सरकतात म्हणजेच देवदेवी प्रसन्न. हात मागे येणे म्हणजेच काळी विद्या किंवा यमराज्यात प्रवेश. हात जागेवर राहणे व हात जड पडणे किंवा हाताला मुंग्या येणे म्हणजेच पितृदोष होय. यावर उपाय रक्तगटाप्रमाणे देवभक्ती करणे, जसे की ए बी रक्तगट गणपती भक्ती, ओ रक्तगटाच्या लोकांनी विष्णू भक्ती करणे, ए रक्तगटाच्या लोकांनी शिवभक्ती करणे, तसेच बी रक्तगटाच्या लोकांनी सूर्यनारायणाची भक्ती करणे. येथे ज्यांचे हात पुढे सरकतात त्यांना परमेश्वर प्रत्यक्ष भेटतात, आशीर्वाद देतात. देवांचा दिग्विजय स्तंभ असे याला म्हणतात. पूर्वी येथे महागणपती, ब्रह्मदेव, महाविष्णू, शिवशंकर, सूर्यनारायण, आदिशक्ती, महापंचसागरेश्वरी दुर्गा माता व सर्व देव देवी यांच्याबरोबर बळीराजा, रावण, कुंभकर्ण, लोभासूर, मायासूर, क्रोधासूर, कामासूर इत्यादी राक्षसांबरोबर देवांचे युद्ध झाले. त्यात राक्षस हरले, देवांचा देवींचा विजय झाला. देवांनी स्वर्गाचे राज्य प्राप्त केले. देव अमर अजिंक्य झाले. पूर्वी, आता, पुढे देवांचे स्वर्गीय राज्य अमर अजिंक्यच राहिले आहे. याचा संदर्भ मुद्गल पुराणात आहे. या पाषाणशिळेवर हात ठेवल्यास मानवाचा तिसरा डोळा उघडतोच आणि दिव्यदृष्टी प्राप्त होतेच.
तसेच येथे विश्वारंभी ब्रह्मर्षी अत्रीने मंत्राने अग्नी प्रथम प्रगट केला आणि विश्वातील सूर्यादी सर्व तारे प्रकाशित केले. येथे दररोज ब्रह्मर्षी अत्री व महासती सौ अनुसया माता सकाळ दुपार सकाळ दुपार सायंकाळ असे त्रिकाळ होम हवन करीत असत. त्यावेळी स्वर्गातील सर्व हवन घेण्यास देव येथे येत असत. आता पण सर्व देवदेवी व अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी येथे त्रिकाळ होम हवन घेण्यास येतात. भक्तांना शंभर टक्के आशीर्वाद देतात. याचा संदर्भ वेदांमध्ये आढळतो. तर साधक हो, अशी आहे ही चमत्कारिक कल्किदत्त पाषाण शिळा. हजारो लोकांनी या पाषाण शिळेवर हात ठेवले, त्यांचे कल्याण झाले. कित्येक लोकांना त्याचा फायदा झाला, होत आहे आणि भविष्यातही होत राहील. हरिओम दत्त.